नमस्कार मित्रांनो मित्रांनो या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा चार हजार रुपयांचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, हा हप्ता कधी जमा होणार आहे तर आपण यावर सविस्तर माहिती जाणून घेऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पाचवा हप्ता पाच नोव्हेंबरला दोन हजार चोवीस हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी दोन हजार दोनशे पंचावन्न कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्यामुळे आता पी एम किसान सन्मान निधीचा अठरावा हप्ता पाच नोव्हेंबरला जमा झाल्यानंतर लागलीच नमो शेतकरी महासन्मान निधीचा पाचवा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर बघा मित्रांनो, दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजने राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना घोषित करण्यात आली. त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी सहा हजार रुपये यामध्ये अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी सहा हजार रुपये इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही राबवण्यास सुरुवात झाली आहे. तर बघा, या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता तसेच चौथा हप्ता वितरित करण्यास आला आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या अंतर्गत मंजूर तरतुदीमधून प्रस्तुत योजनेअंतर्गत पाचवा हप्ता पाच नोव्हेंबरला दोन हजार चोवीसला यापूर्वी हप्त्यामधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एकूण रक्कम प्रति शेतकरी चार हजार रुपये खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्यभरातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येत्या पाच नोव्हेंबरला चार हजार रुपये जमा होणार आहेत. मित्रांनो, नवीन महायुती सरकार स्थापन झाल्यावर यावेळी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन योजनांचे पैसे वितरित करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, ही शेतकऱ्यांसाठी नवीन युती सरकारची मोठी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.